नमस्कार सगळ्यांना. ही तांदूळ आहे मित्रांनो आणि पाणी तापायला घातलंय. आता कसं झालंय, मी ते एक एक यूट्यूबवर व्हिडिओ पाहिला, डॉगिनसाठी रेसिपी कशी करायची डॉगिनला. तर काय केलंय, हे काय पाणी तापायला घातलंय आणि तांदूळ आता किती लागेल काय माहिती नाही बरं का, पण परत पापू आपण थोडंसं पाणी काढू. आणि ते मी बघितलंय, ही काय इथं बसली ती ती. आता काय झालंय, त्यांच्या आईला लय दूध बी याय नाही ना, असं मॅटर झालाय. आणि हो का इथं तिथं तीन आहे ती, इथं तीन सहा आहे ती, तिकडं आहे ती काय. आणि नेमकं काय झालंय, आज भाकऱ्या नाही त्या लई पीठ गेल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही ह्याच्या आधीच्या. पीठ नेमकं काय झालं, दळाय टाकलंय, मग ते आज काय भाकरी नाहीत. रेशमा त्यांना पाच सहा भाकरी करते या, पण थांब म्हणलं जरा तांदूळाची रेसिपी ना त्यांच्यासाठी खास मी बनवतो. कसं खात्यात का काय खात्यात, भात खाते दीदी, आम्ही भात करतोय, पण जरा थोडा अजून व्यवस्थित करावं असं म्हणलं. बघू आता कशी खाते ती. संपूर्ण व्हिडिओच बघा, अख्खा ब्लॉगच एकदम खटाखट टाकाटकमध्ये. होय रेश्मा, डॉगींसाठी म्हणलं थोडं तांदूळ शिजाय घातलाय. हा रेश्मा चाललंय धुणं धुवायचं. आज बी थोडं दोघाचं मॅचिंग मॅचिंगच झालंय बरं का. इकडे बी आहे ती. काय झालंय ती आता दूध तिला कमी येतंय ना जरा, मग तिला कुत्रीला बी लय त्रास देते ती ना पिलं, सारखी येऊन तो का सारखी तिला मारायचं केलं त्यांनी. वर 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 येते ती ती तिला बी लेकरांसाठी माया येतेच ना. आता मस मला बी येते. आता काल एक दत्नाना घेऊन गेलं एक, अजून बघू आता कोण कोण येतंय घेऊन जाईल ज्याला पाहिजे त्याला. पण तशी सोडून बी देऊ वाटा नाही, कारण नको वाटतंय सोडून द्यायची म्हणलं तर कसं होतंय, वाईट वाटतंय हो, दुसरं काही नाही. त्याच्यावर पाणी मला वाटतं काय झाकाव काय, किती तांदूळ लागले का अंदाज आल्या. मी कधी नाही बरं का भात हे शिजावला, पण आज शिजवून जास्त. आज मी असं ठरवलंय की किती खाते तीत बघायचं, पार त्यांचं पोट भरस तरच. किती त्यांना भात दिला भाकरी टाकलं तरी अशी खायचं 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 खायचंच करते ती, असं दी दी दी. मग आज म्हणलं थोडं पातळमध्ये करावं आणि व्यवस्थित करावं, किती खाते तीत बघायचं. आज अशी फुगावतो ना, गुबगुबीतच करून टाकतो त्यांना. अरे अन्य जाळ ही का नाही लावला का काय का मग?
ही कुत्र्यांना भात शिजाय घालते बाळा. हम्म? कुत्र्यांना खायला नको होय. ह्याच्यावरती झाकण आणून मांडर जेवतो यांनी. नेली ते अजून शाळेत नाही येते. लवकर येणार आहेत का?
चालत येते.
बर.
तर न्यायचा.
लवकर येते ती. हे कर, मी आलो बारामतीहून जाऊन, ती भात त्याच्यात टाक. हा थांब, रेशमाला सांगून जातो काय झालंय. ये ना भाऊ आलाय मित्रांनो. आम्ही चाललो जरा बारामतीला, थोडंसं काम आहे की ना. मी आलोय ना बारामतीतनं जाऊन आलो. ती ही करते का? हा. ती पाणी तापलं, त्यात भात टाकले, पण पाताळ कर.
अजून टाकलंच नाही होय तुम्ही?
तापलंच नाही पाणी, ते उकळलं तर पाहिजे ना.
बरं झालं, जावा. शुगर सुद्धा नसेल त्याला.
मी आल्यावर त्यांना सगळ्यांना देतो. मी त्यांना भांडी घेऊन आलो पाच सहा.
कशाला हाय ती नाटक?
वाटे प्लॅस्टिक.
ते शेत करायचं.
10-10 रुपयाला मिळते.
उगाच आपलं लय आतीच होतंय, पण कुठलीही गोष्ट मापात असाय माणसाची.
बरं बघू परत ते घरच्या भांड्यात ठेवले की वाईट टाकतील, म्हणून घरच्या भांड्यात ठेवता येणार नाही त्यांना. ठेवणार कशात? तसं मोठ्या ह्याच्यात गम्याला ठेवलं तरी खातील. भाऊ मग विशेष?
काय नाही हो, निवांत आहे.
निवांत आहे. काय झालं, मी निघालो होतो दीपकराव, मी इंदापूरला चाललो होतो, पण आता भाऊ आलाय, तिकडलं कॅन्सल केलं. उद्याच्याला प्रदर्शन बी आहे इंदापूरला. मग म्हणलं उद्याच्याला जावं. ती जाहिरात करायला बोलवत होती.
जा की मग.
पण आता म्हणलं आता कवा जायचं बघू आता. उद्याच्याला सुरू पहिल्याच दिवशी प्रदर्शन आहे ना, छोटंसं कृषी प्रदर्शन आहे. ते निघालोय, तिकडे बी जायचंय, पण उद्या उद्या, आता आज नाही. चल येऊ जाऊन, बारामतीला चाललोय आम्ही. होय, बाहेरलं नाही लय दावत. अरे तिथनं वडापाव खाल्ला, बारामतीतली कामं केली सगळी.
झाड कुठलं आहे ते झाड? भारी वाटतंय बाबा बाबा.
काय म्हणतो भाऊ?
काय नाही निवांत.
पोराला लय खर्च येईल का तुझ्या? रोज सोडवा यायचं 10 किलोमीटर, न्यायला यायचं 10 किलोमीटर. फी वर्षाला वाहिलीच 50,000. पोरग दरवर्षी लाख खात आहे, लाख सहजच. आणि त्रास पण पोरासाठी तेवढं करावं लागतं. परत मोठी झाल्यावर पोरं होय नोकरी लागल्यावर काय करते ती काय माहिती. पण आता हा
मग काय?
काय म्हणतो बाकी विशेष?
काय नाही बाबा, निवांत.
येणू भाऊ दिसतोय म्हणले ते दिवशी होता व्हिडिओ मध्ये. दीपकराव कुठं गेलाय? दीपकराव आणि बायको दोघ जण गेलेत फिरायला. मग काय जोडीने हिंडतात, मोठी गाडी घेऊन गेले ती चारचाकी. बरी जण म्हणले दिसा नाही, आता ती हिंडायला गेली ती की होय. जातो आता संध्याकाळी, आज येते घरी. मग आता वा सहावीला आहे काय? ती सातवीला आहे. जाऊन दे भाऊ. त्याला आणलंय आता, आता जाऊन दे. ती बारामतीला गेलो होतो, काम होतं जरा थोडस, त्याच्यामुळं.
असं म्हणजे आता ते कुत्र्यांचं कसं झालंय, कुत्र्यांना भात शिजवून टाका, शिजवलं असेल, झालं असेल, त्यांना वाढलाय का काय काय माहिती. आता बघू गेल्यावर काय झालंय. ह्यांच्या घरी तर कोणीच नाही, कडी लावून कुठे गेलेत काय जण. पोरं ही सगळी शाळेत आलेली असतील. आता फक्त बघा काय चाललंय, हळूच गपचीप. हा, ऊन पडलंय आता, पार दुपार झाली. गार्डन उन्हाचं सगळं निवांत चकाटमध्ये. थांबा, आता घरात बसले तिथे सगळेजण, कोणाचं काय चाललंय बघू आपण. थांबा, तुम्हाला देतो, थांबा थोडं. ऐ हेल्बी कडी, हेल्बी कडी, कुणीच नाही ती कडे ते कुठे गेली काय सगळे? आले ती सगळी. या या, थांबा, देतो तुम्हाला सगळ्यांना देतो. तिकडे लोंढ्यांच्या तिकडे गेलेत का काय? थांबा, शिजलंय पण आईला भात शिजलंय बरं का, पण आता गार होऊन द्यावं लागेल. थांब थांब थांब, शिजलंय राव, भरपूर झालाय. हा थांबा थांबा, थोडा वेळ थांबा फक्त. काय झालंय, भात शिजलाय, एकदम परफेक्ट शिजलाय, बायकोने शिजवून ठेवलाय. व्हायला 2 किलो बी तांदूळ नसेल गप्पल. काय झालंय, गार करावं लागेल. ह्याच्यात पाणी आहे, आता त्यांना काही दम निघा नाही, थोडा गार होईल जरा फास्टमध्ये. ह्याच्यात ठेवतो, गरम आहे ना थोडा, मग गार झाल्यावर परत त्यांना देतो थोड्या वेळात. थोडा वेळ थांबा फक्त, गार होऊन द्या जरा. त्या खायला लागली हे. खाते तीच राहू भात, हे टेन्शनच नाही. कसं चाललंय, कसं चाललंय? हा गरम आहे थोडा, दमच निघा ना, कोई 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 लावलंय, थोडं पाण्यात ठेवलं थोडं, पण खातेली तुम्हाला बी ठेवतो. थांबा, अशी फुगावतो आज, अशी फुगावतो की म्हणली पाहिजे बाबा लईच दिल्या गाड्या खायला. झालं खाल्लं आणि आता सावलीला हो का कशी खेळायला लागले, आळूक बिळूक द्यायला लागले तिथे. किती एवढी एवढी भात खाल्ला, काय नाटकं लावली होती. हा 2 दिवस झालं भलतीच नाटकं लावली होती. बघू आता कोण खाते, चट येऊन खातेली लागला. किरकिरच नाही कुत्र्यांची, कारण बघितलं मनसोक्त खाल्लं त्यांनी, मनसोक्त खाल्लं, मनसोक्त, आणि त्यांचं मन बी भरलं, असं काम झालं. पण ती सारखी मागं पळायची, आता मागं सुद्धा आली नाही ती, आणि काहीच नाही, टेन्शनच नाही. नाही बरं का, लय खायला बी लागत असं बहुत, पण 2 किलो मी बघितलं बरं का, भलतंच झालंय. त्यांना अजून असं चव देईल शिजवले अजून काय चव देईल त्यांना त्यात टाकता येईल, बघू मी प्रयत्न करीन थोडंसं. का आता काय झालंय, आता मला वाटतं मीठ टाकलंय का काय काय माहिती नाही तर रेशमाने असू द्या. चला, नवीन कोण असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि कुठे गेली अन्य, कुठे गेल्या सगळीच? कशाला गेली का चालत? हा
एवढा भात कधी खायची ती कुत्री?
एवढं भात होय खातेली की आता हो की एवढा खाल्लाय.
2 दिवस तर लागेल त्यांना.
दोन काय ती मोठाली आहेत की. धरला काय करतोय तू? बरं एक काम कर, हे जेव्हा बरं असं दे आता सगळीच गेले तिथे वस्तीवर म्हणल्यावर जाऊन दे. चला ओके, नेक्स्ट भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आणि मी ते घरी कवा येते तिथं काहीच नाही.